मित्रांनो नमस्कार. कोकणातील dhamapur हे अजून एक अत्यंत निसर्गसंपन्न गाव आहे आणि याच गावात वसलेल्या प्राचीन भगवती देवीचे मंदिर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वात मोठा तलाव. याच तलावाच्या काठी भगवती देवीचे मंदिर आहे. काही पायऱ्या चढून गेल्यावर प्रथम सातेरी देवीचे मंदिर दिसते. त्याच्या पुढे भगवती देवीचे प्राचीन मंदिर आहे. या मंदिराचे बांधकाम चारशे पंच्याहत्तर वर्षाहून अधिक जुने आहे. मूळ दगडी गाभाऱ्यात भगवती देवीचे सुंदर मूर्ती पाहून मन प्रसन्न होते. ही मूर्ती चतुर्भुज असून विविध अलंकारांनी सजलेली आहे. चतुर्भुजा मूर्तीच्या एका हातात त्रिशूल, दुसऱ्या हातात तलवार, तिसऱ्या हातात चक्र आणि चौथ्या हातात महिषासूरचा वध आहे. या मंदिरात नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मंदिराच्या शेजारीच असलेला हा तलाव विपुल निसर्ग संपदा आणि ऐतिहासिक वारसा लाभलेल्या dhamapur तलावाने आजवर अनेक जीवांना आपल्या कुशीत आसरा दिला आहे आणि कित्येक शतकापासून कोकणात मानाचा दर्जा मिळवला आहे. दोन हजार वीस साली जागतिक वारसा सिंचन स्थळ हा आंतरराष्ट्रीय सन्मान मिळवणारा dhamapur talav हा maharashtraतील पहिला आणि एकमेव तलाव आहे. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेतलं dhamapurमध्ये असलेल्या निसर्गसंपन्न मंदिराबद्दल. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.